माये
बार.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
ओ बार.
होय.
दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडु।
पांडुरंगा करू पांडुरंगा करू पांडुरंगा करू पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम
हॅलो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. जय जय राधा रमणा, जय जय नवला किशोर, जय गोपी चित चोर प्रभू, जय जय माखन चोर. मनोजवं मा ऋतुतुल्यवेदं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजवानरायोतमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मोरी पुकार पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन का वास. राधा मेरी मात है, पिता मेरो घनश्याम, इन दोनों के चरणों में मेरा कोटि कोटि प्रणाम. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत श्रेष्ठ संत सम्राट विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाला कलशस्थानी शोभून दिसणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संतांच्या पायावर आमचा विश्वास आहे, संतांच्या पायावर आमचा विश्वास आहे, आम्ही त्यांच्यासाठी आमचं सर्व भाव्य दास दास्यत्व त्यांच्या पायावर समर्पित केलेलं आहे. मग याचा फायदा काय? तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तो भगवान परमात्मा कल्याण करेल. काय करेल? कल्याण करेल. कसं करेल? परमार्थाच्या मार्गावर चालता चालता भागलिया मज वाहतील कडे, त्यांची याने जोडे सर्व सुख. परमार्थाच्या मार्गावर चालता चालता आम्ही थकलो भागलो तर तो भगवान परमात्मा आम्हाला कडेवर उचलून घेईल. त्या पायावर आम्ही नतमस्तक होऊ, तो भगवान परमात्मा आमचं भलं करेल. म्हणून तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. त्या भगवान परमात्म्याचं नाम, त्या भगवान परमात्म्याचा विश्वास आम्ही आमच्या वेदाच्या वाक्या एवढा प्रमाण मानू. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल.
उठला उठला
अभंग एवढा सुंदर आहे, चिंतन पण एवढं सुंदर आहे. तुमच्या जीवनाला हे चिंतन उजाळा दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. भक्तीच्या मार्गावर तुम्हाला तुमच्या हाताला धरून घेऊन जाईल. एवढं सुंदर वचन, संतांचे वचन या अभंगामध्ये सांगितलेले आहे. विठ्ठल विठ्ठल. परमार्थ क्षेत्रामध्ये परमार्थ क्षेत्रामध्ये संगतीला आणि परमार्थाला, सौंदर्याला फार महत्व आहे. आणि तसंच आपल्या गावचं सौंदर्य आज एवढं फुलून आलेलं आहे, एवढं फुलून आलेलं आहे महाराज. एकावन्न वर्षांपासून चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानयज्ञ सोहळा आणि भागवत कथा, सुंदर असं नियोजन आहे महाराज. आणि एवढी आज पब्लिक जमलेली आहे, खूप छान वाटलं महाराज. सर्वांचे धन्यवाद मानते. सर्व गावकरी मंडळी, लहान थोर पुरुष मंडळ असतील, महिला मंडळ असतील, अगदी लहान लेकरं सुद्धा माझ्या कीर्तनाला येथे उपस्थित आहेत. सर्व गावकरी मंडळींचे आभार मानते. सर्वांच्या पायी नतमस्तक होते. विठ्ठल विठ्ठल. अभंग सोपा आहे, सरळ आहे. आपल्या कथेचे प्रवक्ते गुरुवर्य वैराग्यमूर्ती कागदे बापू यांच्या अमृतमय वाणीतून आपण सुंदर अशी रसामृत भागवत कथा श्रवण करत आहात. सगळीकडे असं सुंदर नियोजन आहे. आणि आज आपल्या कथेला, सॉरी कीर्तनाला साथीला असणारे आपले संतोष महाराज तेलगावकर असतील. सुंदर आवाज आहे महाराज, बघितला असेल. आज पाच दिवस झाले तुम्ही ऐकायला, मंत्रमुग्ध कानं होऊन जातात, एवढा सुंदर आवाज महाराजांचा. तेही आज कीर्तनाला इथे उपस्थित आहे. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. आपले दुसरे गायनाचार्य गायन सम्राट असतील कामाजी महाराज रेऊलगावकर, सर्वांचे लाडके असणारे, त्यांचाही आवाज सुंदर आहे. त्यांनी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांनी स्वागत करायचं. आपले तिसरे गायनाचार्य असतील मुरलीधर महाराज रेगावकर, यांचाही सुंदर आवाज आहे. वय आहे पण आवाज कणखरे महाराज, बरं का. आपल्याला तीसच्या वर गेलं की आपले गुडघे दुखतात, तो आपला गळा बसतो, थंडीमध्ये निघू वाटत नाही. पण महाराज, महाराजांचं वय किती असेल महाराज?
पंचेचाळीस. वा, पंचेचाळीसव्या वयापर्यंत सुद्धा रात्र रात्र भजन करणं सोपं नाही हो. त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपले दुसरे गायनाचार्य हरिभाऊ महाराज वारे यांचाही सुंदर आवाज आहे. आपले दुसरे गायनाचार्य गावातलेच आहेत वा. आपला छोटा वारकरी असेल, आपले विनेकरी बाबा असतील, साऊंड सिस्टीमवाले दादा असतील, तेही सुंदर आवाज हे करतात. आपल्या विनेकरी ताई असतील आणि सर्वात महत्त्वाचं चोपदार बाबा असतील, आपले शूटिंगवाले दादा असतील, सर्व गावकरी मंडळी अगदी लहानांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत. मला तर असं वाटतं घरी कोणी झोपलं नसेल, सगळं गावच इथं दिसायलं, मग घरच्याचं नाव घेण्याचं कामच नाही. सर्व गावकरी मंडळींचे आभार मानते आणि जशी होईल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कोणताही देश असू द्या, देशांमध्ये कोणताही देश असू द्या, देशामध्ये तीन लोकांची फार मोलाची जबाबदारी असते. कोणते तीन लोक? तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर आणि क्रूर. राष्ट्रामध्ये तीन लोक राष्ट्राचं नाव मोठं करत असतात. कोणती? सती, संत आणि शूर. आणि राष्ट्राचं नाव तीन लोक खराब करतात, ती म्हणजे कपटी, कायर आणि क्रूर. राष्ट्राचं नाव मोठं करतात कोण? सती, संत आणि शूर. सतीनं काय करायचं? संस्कार लावायचे, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि शूरानं देशाचं संरक्षण करायचं. सती म्हणजे कोण? आपला माता वर्ग, आपली आई, आपली बहीण, आपली मुलगी, आपली आजी. सती म्हणजे कोण? माता वर्ग. आणि त्या माता वर्गाकडे महाराज एवढी मोलाची गोष्ट असते, ती म्हणजे आपली जबाबदारी. कोणती जबाबदारी? आपल्या लेकरांना घडवण्याची, आपल्या लेकरांना चांगले संस्कार लावण्याची. आणि स्त्रीकडे महाराज खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती खूप मोल पार पाठाने ती पार पाडत असते. कोणताही देश असू द्या, कोणत्याही देशामध्ये स्त्री एक शक्तीचं रूप असते. स्त्रीकडे खूप मोठी शक्ती असते. स्त्रीला तुच्छ समजून, लहान समजून तिची निंदा करायची नाही. स्त्री ही शक्तीचं रूप आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान, अरे जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म हनुमान.
त्या स्त्रीच्या गर्भामधून शुक, भीष्म, हनुमानासारखे ज्ञानिवंत साधू जन्माला आले. त्या स्त्रीला कधी कमी समजू नका. फक्त एकच गरज आहे महाराज, स्त्रीनं स्वतःला ओळखावं. स्त्री ही शक्तीचं रूप आहे. तुम्हीच तर सरस्वती आहात माता माऊल्यांनो, तुम्हीच सरस्वती आहात. हंसावरती
बसून शारदे मयुरावरती बसून, या हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून,
वा वा. हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून, हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून,
नेसून शुभ्र पातळ, नेसून पातळ, गळा घाली मुक्ता फळ, इको दे, गळा घाली मुक्ता फळ,
कटर पाता कटुन तारले मयुरावरती
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. हो, तुम्हीच तर सरस्वती आहात. सरस्वती जेव्हा हातामध्ये पुस्तक घेते ना, तेव्हा ती एका आईचं रूप असते. जेव्हा आपण राशीचं माप ओलांडून लग्न प्रसंगी गृहप्रवेश करतो ना, त्यावेळेला तुम्हीच तर लक्ष्मी असता. इकडं तरुण मंडळ आवाज करू नका. विठ्ठल विठ्ठल. राशीचं माप ओलांडून जेव्हा तुम्ही लग्न प्रसंगी गृहप्रवेश करता त्यावेळेला तुम्हीच तर लक्ष्मी असता. घरामध्ये आपल्या घरातल्या लोकांना वेगवेगळे पदार्थ खाऊ घालताना त्या घरातली अन्नपूर्णा तुम्हीच असता. घरामध्ये जर कोणी आजारी पडलं तर त्याच्या कपाळावरती पट्ट्या ठेवणाऱ्या रेणुका माता तुम्हीच असता. घरामध्ये जर काही संकट आलं तर धाडसानं पुढं जाणाऱ्या दुर्गा माता तुम्हीच असता. घरामध्ये संकट आलं तर धाडसानं पुढे जाणारा दुर्गा तुम्हीच असता. आईनं लेकरांना आईला इच्छा मागावी, आई मला हे दे, आई मला ते दे, तेव्हा त्या लेकराची इच्छा देवी सुद्धा तुम्हीच असता. स्त्री ही शक्तीचं रूप आहे महाराज, पण तिनं स्वतःला ओळखलं पाहिजे. एका स्त्री शक्तीनं स्वतःला ओळखलं आणि त्या भगवतीचा धावा केला. आई अगं शेत आम्ही कसतोय, पण त्या शेतातलं पीक दुसरेच घेऊन घेऊन जातात. आई आमच्या लेकी, आमच्या सुना घराबाहेर फिरतायत तर त्या सुनांना लेकींना उचलून कोणीतरी घेऊन जाते. आम्ही मंदिर बांधतोय तर मंदिर तोडण्याचं काम कोणीतरी करते. आमच्या लेकरांचं कत्तल कोणीतरी करते. आमच्या म्हाताऱ्या माणसाची थट्टा टिंगल उडवण्याचं काम कोणीतरी करते. आई या दुष्टांसाठी माझ्या भुजांमध्ये तू संचार, मला ताकद देते. आणि जर का तुला माझ्याकडून हे काम करून घ्यायचं नसेल तर माझ्या पोटी असा पुत्र जन्माला घाला घाल, तो या दुष्टांसाठी काल असला पाहिजे, तो या सगळ्या दुष्टांसाठी तलवार असला पाहिजे. भगवतीचा धावा केला आणि त्या भगवतीनं त्या मातेच्या पोटी असा प्रतिसूर्य जन्माला घातला. त्या सूर्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या जिजाऊची पुण्याई
कशी आली व पळाला. ओ बाबा दा बाबा दा बाबा, ओ बाबा दा बाबा दा बाबा, ओ बाबा दा बाबा, शुभ जन्मला. ओ बाबा दा बाबा, शुभ जन्मला.
अरे बापा बापा शुभ जन्मला, अरे बापाचा बाप शुभ जन्मला.
हाती घेतली तलवारे, केला दुष्टाचा संहारे.
हाती घेतली तलवार दुष्टाचा संहार,
हाती घेतली तलवारे, केला दुष्टाचा संहारे.
हाती घेतली तलवार केला दुष्टाचा संहार.
त्या अपघातात कोकणा, त्याने काढीला बाहेर.
काढीला बाहेर, काढीला बाहेर.
प्रतापगडात बाईच्या हाती, आया कपाल टाकतीला.
तो बाबा दा बाबा दा बाबा दा,
ओ बाबा दा बाबा, शुभ जन्मला. ओ बाबा दा बाबा, शुभ जन्मला.
बापा बाप
आपले चौकदार बाबा रोजच सुंदर नृत्य करतात. असं चिपाचिप चिपाचिप वाजवू नका. एवढी पब्लिक जमली आणि चिपाचिप चिपाचिप वाजवल्यावर कसं होईल? खन खन असा आवाज आला पाहिजे, अर्धापूरला आवाज गेला पाहिजे. अर्धापूरचे लोक झोपेतून जागा उठून हो म्हणाव, बाप रे कुठं सप्ताह चालू आहे की. सर्वांनी एकदा खन खन अशा टाळ्या वाजवायच्या बरं का. वा वा वा, लोक पाहिजे महाराज. काय काय गावात आम्ही आज जातो, किर्तन चालू असतं, एकीचं तर जांभळ्यात देणं चालू असतं. एक आपली म्हातारी आजी आपली एका खांबाला टेकन देऊन बसते. आता सरकू नका पुढे, राहू दे राहू दे. खांबाला टेकन देऊन बसते आणि पत्ता नसतो. विठ्ठल विठ्ठल झालं की तटकन डोळे उघडायचे, काय झालं आणि टाळ्या वाजवायला लागायचं.